नमस्कार, आज आपण चाललेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्हा आहे, त्या ठिकाणचा मेहकर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं जानेफळ नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये दिलीप भिकाजी इंगळे नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे ज्योती. आता दिलीप आणि ज्योती यांचा अत्यंत सुखाने आनंदाने संसार सुरू होता. आता दिलीप इंगळे आणि त्यांचे काही मित्र, त्याच्यामध्ये संदीप उर्फ बाबूराव सुभाष शेवाळे किंवा योगेश रमेश तोंडे किंवा इतर काही त्यांचे 4-5 मित्र होते. तर ते मित्र दिलीप यांच्या घरी यायचे आणि दिलीपसुद्धा त्या मित्रांच्या बरोबर ती फिरायला जायचे. अशा पद्धतीनं यांचं येणं जाणं होतं आणि अनेक वर्षापासून यांची ही मैत्री होती. आता तारीख आहे 22 जून 2024. आता या दिवशी दिलीप इंगळे यांच्या घरी त्यांचे मित्र आले होते आणि त्या मित्रांच्या बरोबर ती काहीतरी कामाच्या निमित्ताने दिलीप जे आहेत ते निघून गेलेले होते. त्याच्यानंतर दिलीप कधीही घरी आलेले नाहीत. आता बायको काळजीमध्ये पडली होती, बायको नवऱ्याची वाट बघत होती, पण अजूनही पती घरी आलेले नव्हते आणि पत्नीनं त्यांच्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण फोन बंद होता. मित्रांकडे चौकशी केली, त्यावेळेस मित्रांनी सांगितलं की आमच्याबरोबर ते आत्ता नाही आहे, अगोदरच तो निघून गेलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर मात्र बायको काळजीमध्ये पडली. तिनं ज्या ठिकाणी पती जाऊ शकतात त्या सगळ्या ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि अखेर शेवटी मग पत्नी ज्या आहेत त्या जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या आहेत आणि आपला पती बेपत्ता झाला आहे अशा पद्धतीची तक्रार नोंदवलेली आहे. आता तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी दिलीप इंगळे यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता दिलीप इंगळे 22 जूनला कुणाला कुणाला भेटले होते किंवा दिवसभर त्यांनी काय केलं होतं किंवा अशा पद्धतीनं सगळी माहिती पोलिसांनी काढलेली आहे. आणि या प्रकरणी मग त्यांचे मित्र जे आहेत त्या मित्रांची विचारपूस केली, चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तो आम्हाला भेटला होता, आम्ही गेलो होतो आणि त्याच्यानंतर तो कुठं गेला काय गेला आम्हाला माहीत नाही आणि त्याच्यानंतर त्याचा फोन वगैरे बंद आहे, अशा पद्धतीची माहिती त्या मित्रांनी दिलेली आहे. आता पोलिसांनी दिलीप इंगळे यांचा फोटो जो आहे तो फोटो हा आजूबाजूचे जे पोलीस ठाणे आहेत, पोलीस स्टेशन आहेत, तर त्या सगळ्यांकडे सर्क्युलेट केलेला होता किंवा सोशल मीडियावरती टाकलेला होता आणि हा सगळा तपास पोलीस त्यांच्या पद्धतीने करत होते. आता इकडे पत्नी जी आहे तीसुद्धा त्रासलेली होती, तीसुद्धा आपल्या पतीचा शोध घेत होती. तारीख आहे 7 जुलै 2024. आता या दिवशी कर्जत तालुक्यातलं राशीन जे आहे त्या राशीनच्या जवळ वायसेवाडी नावाचा परिसर आहे. या परिसरात रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह पडलेला होता. आता ही माहिती कर्जत पोलिसांना मिळते. कर्जत पोलीस घटनास्थळी तिथं पोहोचतात. तिथं पोहोचले, बघितलं तर हा जो मृतदेह आहे तो मृतदेह पूर्णपणे कुजलेला आहे आणि जवळपास काही दिवसापूर्वी याचा मृत्यू झालेला असावा असा अंदाज पोलिसांनी किंवा तपासकर्त्यांनी त्या ठिकाणी लावलेला आहे. आता मयत व्यक्ती कोण आहे, कुठली आहे, ती इथं कशी आली, मृत्यू कसा झाला, की हत्या कशी झाली वगैरे वगैरे, किंवा हे आत्महत्या आहे का घातपात आहे वगैरे असे अनेक प्रश्न समोर उभे राहिले होते. आता पोलिसांनी त्या सगळ्या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे, पंचनामा केलेला आहे आणि मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं होतं.
त्याच्यानंतर मग पोलिसांनी आजूबाजूच्या पोलीस ठाण्यामध्ये किंवा भागामध्ये कुठली व्यक्ती गायब झालेली आहे का, बेपत्ता झालेली आहे का याचा तपास करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर 8 जुलै रोजी मयत व्यक्ती ही बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ या ठिकाणची असल्याची माहिती कर्जत पोलिसांना मिळाली. आता पोलिसांनी लगेच जानेफळ पोलिसांशी संपर्क साधला. त्याच्यानंतर मग अनोळखी मृतदेह सापडल्याची माहिती दिली आणि मग पोलिसांनी तो मृतदेह आणि बेपत्ता झालेले दिलीप इंगळे यांची माहिती तपासली. माहिती तंतोतंत जुळून आली आणि हा मृतदेह दिलीप यांचाच असल्याचं शिक्कामोर्तब झालेलं होतं. त्यानंतर त्या पत्नीनं टाहो फोडलेला आहे आणि तिच्यावरती दुःखाचं आभाळ कोसळलेलं होतं. आता दिलीप इंगळे हे जानेफळ या ठिकाणी राहणारे होते, मात्र त्यांचा मृतदेह हा कर्जत तालुक्यातील राशीनजवळच्या एका वाडीमध्ये सापडलेला होता. आता हे कसं काय होतं, नेमकं त्यांच्यासोबत काय घडलेलं होतं? पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली होती, पोस्टमॉर्टमला पाठवलेली होती आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल आलेला होता. याच्यामध्ये आता त्या अनुषंगानं पोलिसांचा तपास चाललेला आहे. आता इकडं पत्नी ज्योती ज्या आहेत त्यांनी आपल्या पतीची जी हत्या झाली किंवा पतीचा जो मृत्यू झाला त्याच्यावरती त्यांचे जे मित्र होते, कारण मित्रांच्या बरोबरच ते गेले होते, त्या मित्रांवरती संशय व्यक्त केला होता आणि त्यांनीच ही हत्या केलेली असावी. आता मग त्या पत्नीनं तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर जानेफळ पोलिसांनी 9 जुलै रोजी हा गुन्हा जो आहे तो दाखल केला आणि 11 जुलै 2024 रोजी संशयित मित्र जे आहेत त्याच्यामध्ये संदीप, योगेश किंवा इतर जी मंडळी आहेत त्यांची चौकशी सुरू केली. आता ह्यांची चौकशी सुरू केली, कसून चौकशी सुरू केली. आता कोणत्या कारणांमुळे हे सगळं घडलेलं प्रकरण होतं, का झालं होतं, हे सगळं विचारायला सुरुवात केली होती. आणि तरीही समोरची व्यक्ती ते सांगत होते की ते आम्हाला माहीत नाही, ते अगोदर निघून गेले होते. पण पोलिसांना यांच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळली आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी यांना पोलिसी खाक्या दाखवला आणि मग अशी माहिती समोर आली की यांनी त्यांच्या मित्रांच्या सोबत मिळून इंगळे यांची हत्या केलेली होती. आणि हत्येचं कारण जेव्हा समोर आलं होतं ते अत्यंत धक्कादायक होतं. कारण ही हत्या जी आहे ती हत्या अंधश्रद्धा, पैसे, फसवणूक आणि स्वार्थानं बरबटलेली होती. आपला विश्वास बसणार नाही, पण दिलीप इंगळे आणि त्यांचे मित्रमंडळी जे आहेत ते paishacha paus पाडतो असं लोकांना सांगायचे आणि मग काही लोक हे त्यांचं ऐकायचे, त्यांच्या जाळ्यामध्ये सापडायचे आणि असं करणारी ह्यांची एक काही लोकांची टोळीच होती, काही लोकांची ती त्यांचा समूह होता. आणि तारीख आहे 22 जून 2024. आता या दिवशी हे जे मित्र आहेत ते मित्र हे दिलीप यांना घेऊन paishacha paus पाडण्यासाठी रात्री कोपरगाव तालुक्यातलं कोकमठाण हे गाव आहे त्या गावात गेलेले होते. आता त्या ठिकाणी गेल्यावरती तिथं दिलीप इंगळे आणि त्यांच्या मित्रामध्ये पैशावरून किंवा आर्थिक गोष्टीवरून वाद झाला आणि पैशाचा पाऊस पाडण्यावरून वगैरे यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्यामुळे त्या मित्रांनी त्यांना निर्जन स्थळी नेलं, त्यांचा मोबाईल फेकून दिला आणि त्याच्यानंतर कर्जत तालुक्यातलं राशीन जे आहे त्या ठिकाणचं वायसेवाडी या भागामध्ये रस्त्याच्या कडेला दिलीप इंगळे यांची हत्या केली, त्यांचा खून केला आणि मृतदेह निर्जनस्थळी फेकून दिला आणि नंतर हे मित्र हे आपापल्या घरी निघून गेले होते. आता त्याच्यानंतर मग या आरोपींनी काहीच घडलेलं नाही आहे किंवा या संशयितांनी काहीच घडलं नाही अशा पद्धतीचा आव आणलेला होता. पण त्याच्यानंतर पत्नीनं पती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली आणि तक्रार दाखल झाल्यानंतर साधारण 15-18 दिवसानंतर हा कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह आढळून आला आणि त्याच्यानंतर पोलिसांच्या चौकशीमध्ये दिलीप यांच्यासोबत गेलेले अमोल राजपूत, संदीप सुभाष शेवाळे किंवा योगेश रमेश तोंडे यांच्यासह पुणे, सातारा जिल्ह्यातले अजून दोघंजण होते, त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आले होते. आणि या प्रकरणामध्ये फलटण, सातारा या भागातील अजून 5 जणांचा समावेश आहे अशी माहितीसुद्धा समोर आलेली होती. आणि अखेर अगोदर अपहरणाचा गुन्हा होता आणि तो खुनाचा गुन्हा म्हणून त्यात कलम समाविष्ट करण्यात आलं होतं. आता आपल्याकडे 1 जुलैपासून संपूर्ण भारतामध्ये जुन्या ब्रिटिशकालीन कायद्याच्या ऐवजी नवीन भारतीय न्याय संहिता जी आहे ती लागू झालेली आहे. आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी जुन्या पद्धत म्हणजे जुन्याच खुनाचं कलम आहे 302 ते कलम समाविष्ट केलेलं होतं आणि दिलीप इंगळे यांचा खून हा 22 जून रोजी झाला, त्याच्यामुळे या प्रकरणात जुन्या कलमानुसार गुन्हा दाखल केला होता. आता तपास प्रक्रिया मात्र नव्या भारतीय न्यायसंहिता जी आहे त्यानुसार होणार आहे. तर आता याबाबत अजून काय अपडेट असतील ते आपण नंतर पाहूयाच. आता या सगळ्या गोष्टीचा तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता याच्यातनं आपल्याला धडा काय मिळतो? आजकाल काय झालं आहे की पाण्याचा पाऊस जो असतो ना तो पाऊस वेळेवरती पडत नाही, पण आपल्याकडे लोक paishacha paus पाडण्याचं स्वप्न दाखवतात. काही लोक ते स्वप्न बघतात आणि याच्यातून स्वतः पैसा कमवतात. म्हणजे एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, कोण बनेगा करोडपती असं सांगून करोडो लोकांना तिथं बोलवलं जातं, करोडो लोक तो कार्यक्रम पाहतात आणि करोडपती मात्र चॅनल आणि चॅनलचा अँकर झालेला असतो. हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता अर्थात तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं ते. आणि आपण 21व्या शतकामध्ये आहोत असं असतानासुद्धा काही लोकांची मानसिकता ही अश्मयुगातील मानवासारखी आहे आणि फक्त कॅलेंडर बदलून उपयोग नाही, तर मानसिकतासुद्धा बदलली पाहिजे आणि श्रद्धा असावी. अंधश्रद्धा असल्यानंतर मग अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात. तर याबद्दल तुमचं मत काय आहे आणि तुम्ही जर या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची किंवा यांच्याबद्दलची जर काय माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.